नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आणि आज आहे गुरुवार. आज होता आमचा स्वामी समर्थांचा उपवास. तर मी गेलो बाजारामध्ये केळी आणण्यासाठी महाराजांच्या प्रसादासाठी व नंतर घेतली फुलं. आजीबाई बसल्या होत्या फुलं विकत, त्यांच्याकडून घेतल्या फुलं. आजींकडे झेंडूची चार पाच प्रकारची फुलं होती, शेवतीची फुलं होती. आजीने चार पाच प्रकारची फुलं दिली. फुलं घेतली आणि मी निघालो घरी. फुलांची पिशवी ठेवली आणि हातपाय धुतले आणि महाराजांसमोर दिवा लावला, अगरबत्ती व धूप पेटवला आणि पूजेला सुरुवात केली. पूजा करायला सुरुवात केली, पूजा केली. तोपर्यंत मुलीने आणलेल्या फुलांचा हार बनवला. महाराजांना तो हार घातला, धूप ओवाळला, नंतर अगरबत्ती ओवाळली आणि बाजारातून आणलेल्या केळी महाराजांसमोर प्रसादी म्हणून ठेवली. महाराजांना नमस्कार केला. तर आज उपवास असल्यामुळे आज खिचडी केली होती उपवासाला. मुलीने आणून दिली खिचडी, मग खिचडी खात बसलो. खिचडी खाऊन झाली आणि नंतर गेलो कामाला. कामावरून घरी आलो तर बघितलं तर झाडांना पाणी घालायचं होतं. जी मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आमच्या टेरेसवर शेती केली आहे म्हणून आणि फुलझाडं लावली आहेत. इथं वरती बघू शकता तुम्ही, लिंक ठेवलेली आहे. तर त्यांना घालत बसलो पाणी. त्यांना सगळ्यांना पाणी दिलं झाडांना, कारण आज आजकाल ऊन जास्त असल्यामुळे झाडांचं पाणी जास्त लवकर सुकतं आहे. मग झाडांना पाणी घातलं. पाणी घालता घालता झाली संध्याकाळ. तर मला जायचं होतं आज स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शनासाठी जायचं होतं. तर मग मी काम फटाफट उरकवलं, पाणी घालायचं काम, आणि जायची तयारी केली. जाण्या अगोदर महाराजांसमोर दिवा पेटवला, दिवा व अगरबत्ती ओवाळली व महाराजांना नमस्कार करून मंदिरात जायला निघालो.
व केळी घेतली मंदिरात घेऊन जाण्यासाठी आणि मंदिराकडे येऊन पोचलो. बघतो तर काय, मंदिरापर बाहेर भरपूर गर्दी होती. मंदिरात दर्शन घेतलं, नंतर दत्तांचं दर्शन घेतलं. थोडा वेळ बसलो मंदिरात आणि घरी निघालो. आजचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.